पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील भिगवण परिसरात घडलेली एक धक्कादायक घटना संपूर्ण राज्याला हादरवून सोडणारी ठरली. लग्नाला अवघे चार दिवस बाकी आणि भर दिवसा एकवीस वर्षीय तरुणीचं अपहरण करण्यात आलं. आई आणि भावाच्या डोळ्यात तिखट चटणी फेकून आरोपींनी तरुणीला जबरदस्तीने पळवून नेल्याचा आरोप आहे. दरम्यान अपहरणाच्या दुसऱ्याच दिवशी त्या तरुणीचा एक व्हिडिओ समोर येतो आणि या प्रकरणाला नवं वळण मिळतं. तर ही घटना नेमकी काय आहे, आरोपी कोण आहे, पोलिसांना काय माहिती मिळाली? चला संपूर्ण प्रकरणाचा सविस्तर आढावा घेऊया. नमस्कार, मी विहंग ठाकूर. सतरा फेब्रुवारी रोजी तरुणी आपल्या आई आणि भावासोबत लग्नाची खरेदी करून दुचाकीवरून घरी परतत होती. दुपारी साडेतीन ते चार वाजण्याच्या सुमारास अचानक दोन युवकांनी त्यांचा रस्ता अडवला. क्षणात आई आणि भावाच्या डोळ्यात लाल तिखट चटणी फेकण्यात आली. डोळ्याची तीव्र जळजळ सुरू झाली आणि त्या गोंधळात आरोपींनी तरुणीला जबरदस्तीनं वाहनात बसवून घटनास्थळावरून पळ काढला. पोलीस तपासात ज्या दोन आरोपींची नावं पुढे आली आहे ते दोघेही सख्खे भाऊ असून ते अपहरण झालेल्या तरुणीच्या शेजारीच राहतात अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. दरम्यान पोलिसांनी मोबाईल कॉल आणि मेसेजेस तपासल्यानंतर या अपहरण प्रकरणात मोठा ट्विस्ट आला. पोलिसांनी बारा जानेवारी ते बारा फेब्रुवारी दरम्यानचे त्या तरुणीचे कॉल डिटेल्स मागवले. या कालावधीत आरोपी आणि तरुणी यांच्यात फोनवर संभाषण झाल्याचं आढळून आलं. तसेच टेक्स्ट मेसेजही झाल्याची माहिती समोर आली आहे. व्हॉट्सअप चॅटचा डेटाही समोर आलाय. त्यामुळे हा प्रकार केवळ अचानक घडलेला गुन्हा आहे की पूर्वनियोजित कट आहे याबाबत वेगवेगळ्या चर्चा सुरू असतानाच अपहरण झालेल्या मुलीचा एक व्हिडिओ जारी झाला. त्यात अपहरण झालेली मुलगी म्हणते की मी माझ्या मर्जीने त्या तरुणासोबत आली आहे आणि त्यामुळे या प्रकरणाला वेगळंच वळण मिळालं. पण दुसरीकडे हा जबरदस्तीने व्हिडिओ बनवल्याचा आरोपही करण्यात आला. आता सगळ्यांच्या नजरा पोलीस तपासावर आहेत. अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार यांनी दिलेल्या माहितीनुसार अपहरण आणि जबरचोरी अशा विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. सहा विशेष पथके तयार करून आरोपींचा शोध सुरू आहे. एकशे पासष्ट किलोमीटरचा रूट मॅप तयार करण्यात आलाय. सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहेत. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केलंय की कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये आणि कायदा हातात घेऊ नये. दरम्यान ही घटना समजताच भिगवणमध्ये मोठा संताप उसळला. सतरा फेब्रुवारीच्या रात्री मोठ्या संख्येने नागरिक पोलीस ठाण्याबाहेर जमले. आरोपींना तत्काळ अटक करावी या मागणीसाठी Bhigwan bandhची हाकही देण्यात आली. काही काळ पुणे सोलापूर मार्गही रोखण्यात आला. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. त्यातच तरुणीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर समोर आला, पण तिचा ठाव ठिकाणा लागलेला नाही. पोलिसांकडून जिल्हाभर नाकाबंदी करण्यात आली आहे. मोबाईल लोकेशन, सीसीटीव्ही आणि तांत्रिक तपास सुरू आहे. बावीस फेब्रुवारीला लग्न होणार होतं आणि चार दिवस आधीच ही घटना घडल्यानं कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. एकीकडे आपण सुखरूप असल्याचा व्हिडिओ या मुलीनं जारी केला असला तरी प्रकरण नेमकं काय आहे ते पोलीस तपासानंतरच उघड होणार आहे. तरीही हे फिल्मी स्टाईल अपहरण म्हणजे नागरी सुरक्षेसाठी एक गंभीर प्रश्न आहे. या प्रकरणाबाबत तुमचं मत काय? कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.